कर्म हे रबरासारखे असते. तुम्ही त्याला ताणू शकता आणि जसे ताणाल तसे ते तुमच्याकडे परत येईल. जर तुम्हाला यशस्वी व्हायचे असेल तर तुम्हाला तुमच्या कर्माची चिंता करावी लागेल, फळाची नाही. उशिरा का होईना कर्माचे फळ मिळतेच. ज्याचा वर्तमान काळ प्रयत्नवादी आहे त्यांचा भविष्यकाळ उज्ज्वल आहे. आयुष्य संपल्यावर तुमचा धर्म काय आहे परमेश्वर बघणार नाही. परमेश्वर फक्त तुमचे कर्म बघेल. मनुष्य हा कर्माने महान ठरतो, धर्माने नाही.
आपली चांगली वेळ जगाला सांगते की आपण काय आहोत, परंतु आपली वाईट वेळ आपल्याला सांगते की जग काय आहे. सत्कर्मी माणसाला जीवनात अडचणी येतात, परंतु त्या सुटणाऱ्या असतात.
याउलट जो दुसऱ्याला अडचणीत आणतो त्याची अडचण जीवनभर संपत नाही. कर्म तुमची चूक नसतानाही जर तुमच्यावर अन्याय होत असेल तर समजून घ्या की अन्याय करणाऱ्याचे चांगले दिवस काही वेळेपुरते मर्यादित आहेत. कर्म वाहत्या पाण्याप्रमाणे चांगले कर्म करत राहा. वाईट गोष्टी कचऱ्याप्रमाणे स्वतःहून किनाऱ्याला लागतील. नेहमी देवावर निसंकोच विश्वास ठेवा. योग्य वेळी तो इतके देतो की मागायला काही उरतच नाही.
तुम्हाला तेच मिळणार जे तुम्ही दुसऱ्याला देणार. जर तुम्ही धर्म कराल तर देवाकडून तुम्हाला मागावे लागेल आणि जर तुम्ही कर्म कराल तर देवाला तुम्हाला द्यावे लागेल. परमेश्वरापेक्षा कर्माची भीती बाळगा. एक वेळ परमेश्वर माफ करेल, परंतु कर्म नाही. आपले चांगले कर्म हे आपल्याला नेहमी पाहिजे असलेल्या गोष्टी देतात. चांगले केलेले काम कधीही वाया जात नाही. जरी आज यश मिळाले नाही तरी क्रिया तरी प्रतिक्रिया या निसर्ग नियमानुसार ते न मिळालेले यश भविष्यात माणसाला दामदुपटीने मिळते. दुसऱ्यासाठी जगणारेच खऱ्या अर्थाने जिवंत असतात. बाकी सर्व जिवंत असूनही मेल्यासारखे होत. तुम्ही जे पेरणार तेच उगवणार. ज्याचे कर्म चांगले आहे तो कधी संपत नसतो. कर्माचे फळ मिळण्यासाठी कोणतीही मुदत नसते. मनुष्य जन्मतः कधीच भाग्यवान नसतो. त्याचे नशीब कर्माने घडते. जे तुमच्यासोबत होऊ नये असे वाटत असेल तर ते इतरांसोबत करू नका.
भगवंत ही त्यांनाच आधार देतो ज्यांच्याबरोबर त्याचे चांगले कर्म असतात. या जन्मात केलेल्या चुकीची शिक्षा या जन्मात मिळते, त्यालाच कर्म म्हणतात. कर्माची परतफेड करावीच लागते. त्यासाठी कर्म करताना नेहमी सजग होऊन कर्म करा, कारण ब्रह्मांडातील कोणताही नियम बदलू शकतो, परंतु कर्माचा सिद्धांत कधी बदलत नाही. परमेश्वराने तर पहिलेच सांगून ठेवले आहे, जर माझ्याकडून मागून मिळाले असते तर भिकाऱ्याला भीक आणि शेतकऱ्याला पीक कधीच कमी पडू दिले नसते. त्यासाठी माणसाने कष्ट करणे हेच कर्म आहे. जे द्याल तेच परत मिळेल, मग तो आदर असो की धोका. मोठी स्वप्ने पाहणारेच मोठी स्वप्ने सत्यात उतरवतात.
जसे ज्याचे कर्म तसे फळ देतो रे ईश्वर. लोक तुमच्याशी कसे वागतात हे त्याचे कर्म, त्यावर तुम्ही कसा प्रतिसाद देता हे तुमचे कर्म. चांगले करा किंवा वाईट, जे द्याल तेच परत मिळेल.